मुखाला काय काम आहे भोजन बनवताना? काहीच नाही. मग त्या वेळेला आपल्या मुखामध्ये नामचिंतन असलं पाहिजे. आणि या नऊ दिवसाच्या काळाचा विचार कराल तर देवी भगवतीचं जे नामचिंतन आहे त्या नामचिंतनातून होणारा फायदा हा या नऊ दिवसांमध्ये हजार पटीनं असतो म्हटलं. म्हणजे इतर वेळेला तिचं नामजप केल्यावर होणारा फायदा आणि या नऊ दिवसामध्ये तिच्या शक्तीचं नामजप केल्याचा फायदा हा कितीतरी पटीनं जास्त असतो. ते नामचिंतन सतत आपल्या मुखामध्ये असलं पाहिजे, ज्या ज्या वेळेला वेळ मिळेल त्या त्या वेळेला. आणि त्याच्या पुढे जाऊन संत सांगतायत, तुम्ही जो काळ चिंतनात घालवाल तो तुमच्यासाठी धन्य असेल. चिंतने सरे तो धन्य धन्य काळ. जो काळ तुमचा चिंतनामध्ये सरेल तोच खऱ्या अर्थानं धन्य असेल. बाकीच्या काळाला धन्यता देता येईल याची खात्री नाही. का तर काळ घालवण्याचे जे प्रकार आहेत त्याच्यामध्ये काही माणसं आपल्याला मिळालेला काळ हा निरर्थक पद्धतीने घालवतात, काही माणसं आपल्याला मिळालेला काळ हा अनर्थक पद्धतीने घालवतात आणि काही माणसं आपल्याला मिळालेला काळ सार्थक पद्धतीने घालवतात. म्हणजे वेळ मिळालाय म्हणून निवांत झोपून राहायचं, वेळ मिळालाय म्हणून निवांत टीव्ही पाहत राहायचं, वेळ मिळालाय म्हणून असंच शेजाऱ्याकडे जाऊन बसायचं आणि निवांत गप्पा मारायच्या, हा निरर्थक काळ आहे. याच्यातून साध्य काहीच नाही. वेळ मिळालाय म्हणून एखाद्याशी भांडत बसायचं, वेळ मिळालाय म्हणून पत्ते कुटत बसायचं आणि वेळ मिळालाय म्हणून जुगार खेळत बसायचं. संतशास्त्र सांगतंय हा जो काळ आहे हा अनर्थक काळ आहे, त्याच्यातून फायदा काहीच नाही. उलट तिळतिळ पापाचा साठा आपल्याकडे पडत असतो. आणि ज्या ज्या वेळेला वेळ मिळेल त्या त्या वेळेला भगवान परमात्म्याचं नाम आपल्या मुखात घेणं हा सार्थक काळ आहे. मग कुठल्या पद्धतीनं काळ आपण घालवायचा हे आपल्या हातात आहे. जीवनाला योग्य गती योग्य दिशा मिळावी वाटत असेल तर काळ सार्थक पद्धतीनं घालवायचा आहे. पण तो सार्थक पद्धतीनं काळ घालवायचा म्हणजे भगवान परमात्म्याचं चिंतन करायचं. जगद्गुरु तुकोबारायांना माहित होतं हे चिंतन जर का लोकांतात राहून केलं तर ते योग्य पद्धतीनं होईल याची खात्री नाही. म्हणून जगद्गुरु तुकोबारायांनी आनंदाची पुढची स्टेप सांगितली, पुढची पायरी सांगितली. काळ सारावा चिंतने, पण कसा? एकांतवासी. हा, एकांतात जाऊन तुम्हाला काळ सारायचा आहे. मग लोकांतात चिंतन होत नाही का? नाही होत. या अशा वेळेला होते ती गोष्ट सोडा, पण तुम्ही सकाळी नाम जपायला बसा बघू, आंघोळ झाल्यावर माळ जपायला बसा, बघा काय अवस्था होते आपली. घरात जर का माणसं असतील आणि त्यांची चर्चा चालू असेल तर आपलं माळ जप फक्त हातानं चालू असतो, ते काय बोलतायत हे आपल्याला ऐकू येत असतं.
आपलं लक्ष त्या भगवान परमात्म्याकडे एकाग्र होत नाही मंडळी, आणि तेवढी एकाग्रता आपल्याकडे असत नाही, बरोबर की नाही? जर का एखादी माळ जपते सासू आणि आत्ता सून आली बाहेरून आणि तिनं बघितलं गॅसवर सासूबाईंनी भाजी शिजायला टाकली, पण आता ह्याच्यात मीठ टाकले का नाही काय माहिती, हा ही माळ जपते, आता बोलायचं तरी कसं, मग ती आपली स्वतःच मोठ्यानं बोलते, सासूबाईंनी भाजी ठेवले शिजायला, पण आता ती उतरायची वेळ झाली, कण तर चांगला आलाय पण त्यात मीठ टाकलंय का नाही काय माहिती. ते आलं कुणाच्या कानावर, माळ जपता जपता सासूच्या कानावर. आता तिला पण राहू नाही, माळ जपेपर्यंत जर का भाजी ठेवली तर ती करपायची पाता येईल. हा ती माळ जपताना म्हणते टाकलाय टाकलाय मीठ उतर. म्हणजे आपलं लक्ष त्या नामचिंतनात आहे का संसाराकडे आहे, हे की नाही? आपण एकाग्र नाही होत मंडळी लोकांतात असताना. म्हणून जगद्गुरु तुकोबरायांनी ही गोष्ट माहीत होती, म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सकाळी उठले, स्नान संध्या उरकली, भगवान परमात्म्याचं पूजन उरकलं की ते जे विना आणि चिपळे घेऊन निघायचे ते आज कधी भामचंद्र डोंगरावर, कधी भामरा डोंगरावर, हा अशा तीन ठिकाणच्या डोंगरावर जात होते चिंतनासाठी. त्यांना माहित होतं इथं राहिलो तर आपल्याकडून चिंतन घडेल याची खात्री नाही, हे चिंतन एकांतातच घडलं पाहिजे. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणले तुम्ही चिंतनात काळ सारा, पण तो एकांतवासी. आणि जोडीला त्यांनी सांगितलं अजून एक वेळ तुमच्या हातात आहे, गंगा स्नानेन. अजून तुम्ही काळ कशामध्ये खर्च कराल तर तो गंगेच्या स्नानानं खर्च करा. आता तो आपल्या मनामध्ये विचारेल, गंगाचं पाणी स्नानासाठी रोज आणायचं कुठून? गंगा तर तिकडे उत्तर प्रदेशकडे आहे, आपण तर इथं महाराष्ट्रात आहे, स्नान कसं करायचं? संत सांगतात तुमच्या जवळ असणारी एखादी नदी, तिच्यामध्ये आंघोळीला उतरल्यावर आपण गंगेचं स्नान करतोय अशी मनामध्ये इच्छा निर्माण केली तरी ते स्नान गंगेचंच आहे. आता नदीच एखाद्याच्या गावाशेजारी नसेल त्यानं काय करावं? तर रोज सकाळी स्नानासाठी तुम्ही जे पाणी आंघोळीला घेताय ते पाणी सुद्धा गंगेचंच आहे असं मानून स्नान केलं तरी सुद्धा ते गंगा स्नान होतं. पूर्वीच्या काळी असं स्नान करण्यासाठी गंगेचं एक पात्र होतं मंडळी, आहे की नाही, जे तांब्याचं असायचं, मोठं असं, त्याला दोन बाजून कड्या असायच्या. काय म्हणतात त्याला? आ गंगा, बरोबर की नाही? त्या भांड्याचं नाव होतं गंगालय किंवा गंगाळ असं नाव होतं. म्हणजे ज्याचं नाव घेतल्यानंतर गंगेचं नाव मुखात येतंय त्याला गंगालय असं म्हटलं जायचं. म्हणजे त्याच्यामध्ये पाणी असणार, ते गंगेचं आहे असं माणूस स्नान करायचं. ते गंगालय गंगालय असं करून किंवा गंगाळ असं करून त्याचं अपभ्रंश आपण केला आणि गंगाळ करून टाकलं त्याला. त्याचं नाव आहे गंगाळ.
गंगेचं पाणी घेतलंय आंघोळीला असं म्हणून जर का आपण गंगा गंगा म्हणलो तरीही आपली पाप जातात. वाचे म्हणता गंगा गंगा सकळही दोष जाती भंगा, एवढी ताकद गंगेच्या नामामध्ये आहे. जगद्गुरु तुकोबाराय म्हणले म्हणून तुम्हाला तुमचा काळ घालवायचा असेल, आनंद प्राप्त करून घ्यायचा असेल तर गंगेच्या स्नानाच्या वेळेलाही तो काळ रिकामा घालवू नका. अजून काय करा आनंदासाठी? देवाच्या पूजने भगवंताचं पूजन करा. त्या पूजनामध्ये एकाग्रता साधा, त्या पूजनामध्ये लक्ष लावा, म्हणजे जो काळ पूजनामध्ये जाईल त्याही काळाला तुम्हाला आनंद प्राप्त होईल. देवाच्या पूजनामध्ये आनंद मानला पाहिजे आणि आनंद मानून पूजा केली पाहिजे, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. कारण आपण जी पूजा करतो रोज सकाळी करायची आहे म्हणून, कारण पूजा केल्याशिवाय घराच्या बाहेर पडता येत नाही, बरोबर की नाही? पूजा करणारा घरी कोण नाही, म्हणून एकदाची पूजा दहा पंधरा मिनिटात उरकायची आणि बाहेर पडायची, असं करून चालत नाही. त्या पूजेमध्ये एकाग्रता करावी ती पूजा मनेचे उत्तम, म्हणजे एक तर मनानं पूजा करा किंवा जी पूजा कराल ती मनापासून करा आणि ती उत्तम करा. त्याचा फायदा असा होईल तुम्हाला जीवनामध्ये आनंद प्राप्त होईल. अजून काय करा तर प्रदक्षिणा तुळशीच्या, हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. देवाचं पूजन केल्यानंतर तुळशीला प्रदक्षिणा करणं हा वैष्णवांच्या जीवनातला अविभाज्य भाग आहे आणि त्याच्यानं सुद्धा आनंद प्राप्त होतो. कशाद्वारे? तर तुळस जी आहे ही आपल्या शास्त्रामध्ये अतिशय महत्वाची आणि पूजनीय मानलेली आहे. मग ती पूजा करण्यापुरतीच महत्वाची आहे का? तर विज्ञान सुद्धा असं सांगतंय की त्या तुळशीच्या जवळ आपण संपर्कात गेल्यानंतर आपल्याला दोन गोष्टींचा फायदा आहे. एक, ती तुळस कायमस्वरूपी ऑक्सिजन वायू सोडत असते, त्याचा एक फायदा होतो, आणि दुसरा त्या तुळशीतून ओझोन वायू सुद्धा बाहेर पडत असतो, त्याचाही फायदा आपल्या शरीराला होत असतो. म्हणून तिच्या संपर्कात आपण राहिलं पाहिजे, हा तिच्या संपर्कात राहण्याचा फायदा आहे. त्या तुळशीचं जे पत्र आहे, रोज सकाळी तीन किंवा चार पानं जर का आपण त्या तुळशीची चावून खाल्ली तर शरीरातली, म्हणजे कोरोना काळामध्ये ज्याची आवश्यकता होती ती इम्युनिटी पॉवर आपोआप वाढते.
कॅन्सर सारख्या दुर्धर आजाराला ती तुळस जवळ येऊन देत नाही. हा तुळशीची पानं खाल्लेल्याचा, रस प्यायलेल्याचा फायदा आहे. आलं का लक्षात? सर्दी खोकला याच्यापासून तर दूर करतेच ती, पण मोठ्या मोठ्या आजारांनाही दूर सारते. कारण आपलं हिंदू धर्मशास्त्रच असं आहे, आपण ज्या ज्या वृक्षांना परमपवित्र मानलंय, जे जे वृक्षांची पानं आपण वेगवेगळ्या देवतांना अर्पण करत असतो, त्या सगळ्यांमध्ये अतिशय चांगले गुण आहेत औषधी. म्हणून आपल्या शास्त्राने त्यांना जवळ केले. बेलाचं पान भगवान शंकरांना आपण अर्पण करतो, ते पान रोज एक खाल्लं ना तर डायबिटीस होत नाही माणसाला. आणि ज्याला झालाय त्याची शुगर उतरण्यासाठी त्यानं रोज एक दोन पानं खावी, शुगर लेवल झटक्यात खाली येते. ही ताकद त्या बेलामध्ये आहे. असे अनेक प्रकारचे वृक्ष आपण, दुर्व्यासारखी वनस्पती आहे, त्याचाही वापर आपण करतोय सहनशीलतेसाठी, शांततेसाठी. म्हणजे आपलं तत्व आपल्या धर्माचं हे निसर्गाशी निगडीत आहे आणि त्याचा प्रत्येक ठिकाणी औषधी उपयोग आहे. जगद्गुरु तुकोबाराय सांगताय, तुम्हाला आनंदी राहायचं असेल तर तुम्ही प्रदक्षिणा तुळशीला करा. याचं कारण असं, जर का तुम्ही तुळशीच्या संपर्कात असाल तर आजार होणार नाही, आणि जर का आजार होणार नसतील तरच आनंद होणारच आहे. हे तत्वच आहे. तुम्ही आजारी पडलात तर जीवनामध्ये दुःख आहे, आजारी नाही पडलात तर जीवनामध्ये आनंद आहे. कारण शरीर संपत्ती ही सगळ्यात महत्वाची संपत्ती आहे. बाकीची संपत्ती शरीर सुधारण्यासाठी कामाला येईल याची खात्री नाही, पण शरीर संपत्ती तुमच्याजवळ असेल तर तुम्ही संपत्ती जमा करू शकता, ही तितकीच महत्वाची गोष्ट आहे. म्हणून तुळशीला प्रदक्षिणा करा. पण जगद्गुरु तुकोबाराय म्हणजे हे सगळं करण्यासाठी तुमची इंद्रिय चांगली असली पाहिजे, आणि जर का तुमची इंद्रिय चांगली असली पाहिजे तर तुमच्याकडं नेम असला पाहिजे. आणि तो नेम काय आहे आनंदासाठी, तो अभंगाच्या द्वितीय चरणामध्ये.